या चित्रपटासाठी पद्मश्री बंडखोर कवी आणि दलित पॅन्थर चळवळीचे संस्थापक आणि माझे नेते नामदेव ढसाड यांनी कविता लिहिल्या होत्या अध्यक्ष महोदय चल अल्लाबोल हा चित्रपट एक जुलै दोन हजार चोवीस रोजी मान्यतेसाठी सेन्सॉर बोर्ड कडे सबमिट करण्यात आला होता सदर चित्रपट सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित करण्यात येणार होता मात्र सेन्सॉर बोर्डानं आक्षेप घेतल्यामुळं चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली अध्यक्ष महोदय हा सिनेमा रिवायजिंग कमिटीकडे दिला असून काही कविता सदर चित्रपटात घेण्यात आली आहे अध्यक्ष महोदय चित्रपट दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी पद्मश्री विद्रोही कवी नामदेव दसाळ यांच्या जीवनावर आधारित चित्रपट चल हल्लाबोल या नावानं तो, तो बनविला आणि सेसल सेन्सॉर बोर्डाकडे ते पाठवण्यात आलं ठीक सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी अध्यक्ष महोदय श्री रवनकर आणि सय्यद अवी आश्मी यांनी कोण नामदेव डसाळ आम्ही ओळखत नाही बोलून अपमान करण्यात आलं अध्यक्ष महोदय एक मराठी कवी एक मराठी साहित्यिक ज्याचा गोलपिठा जग प्रसिद्ध आहे आणि मराठीतला त्यांचा गोलपिठा ज्याचा अनुवाद इंग्रजीमध्ये करण्यात आलं ज्याला सरकारनं केंद्र सरकारनं पद्मश्री म्हणून सन्मानित केलं त्याच्याविषयी असं उद्गार काढणं गैर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय कुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी उद्गार काढतंय तर कुणी छत्रपती संभाजी महाराजांविषयी उद्गार काढतंय आता तर आपल्या अगदी अलीकडच्या पिढीतील अत्यंत प्रभावी लोकांविषयी उद्गार काढलं जात आहे अध्यक्ष महोदय म्हणून माझी अध्यक्ष महोदय मागणी आहे की राज्य सरकारनं ताबडतोब सेन्सर बोर्डाचे अधिकारी श्री रवनकर आणि सय्यद अवी अश्मी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा व त्यांना अटक करावी आणि चल हा चित्रपट जसाच तसा राज्य सरकारने प्रादेशिक करण्यासंदर्भात सेन्सार बोर्डाकडे विनंती करावी हे अध्यक्ष महोदय आपल्याला लक्षवेधी